सध्याचा जमाना सोशल मीडियाचा आहे. या सोशल मीडियावर अनेक चांगल्या गोष्टी घडतात तर अनेक समाज विघातक घटना देखील या सोशल मीडियाच्या माध्यमातून घडतात. ऑनलाईन अभ्यासाच्या नावाखाली एकमेकांना संपर्क करण्यासाठी आमच्या मुलांच्या हातात मोबाईल आले. मात्र या मोबाईलचे दुष्परिणाम अधिक समोर येत असल्यानं या घटनेचा पूर्ण वृत्तांत ऐकून प्रत्येकाला, प्रत्येक पालकांनी सतत होणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. आणि तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अहमदनगर जिल्ह्यातून एक खळबळजनक घटना समोर आली. या घटनेत कुठलाही परिचय नसताना दोघांची इंस्टाग्रामवर ओळख झाली. अवघ्या पाच दिवसात दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीनं मोबाईलवर विद्यालयाचं लोकेशन टाकलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून ऐंशी किलोमीटर अंतरावरून विद्यालयात हजर होऊन धूम स्टाईलनं विद्यार्थिनीला पळवून घेऊन जाण्याच्या तयारीत असतानाच मुख्याध्यापक आणि शिक्षकांच्या सतर्कतेनं हिरो आणि विद्यार्थिनी जाळ्यात अडकली. श्रीरामपूर तालुक्यातील माळवाडगाव येथील ही घटना घडली. स्टँडवर ऐटीत मोटरसायकल लावून पांढरा टी शर्ट, पाठीवर बॅग लटकवलेल्या तरुणानं शाळेच्या वरंड्यात प्रवेश केला. मुख्याध्यापक बाहेरच उभे होते. त्या हिरोकडे पाहत होते. हिरोनं दहावी शिकणाऱ्या मुलीचं नाव सांगून मी तिच्या आत्याचा मुलगा आहे, तिला घेण्यासाठी आलो, तिला तिच्या घरी घेऊन जायचं आहे असं सांगितलं. विद्यार्थीला निरोप दिला. तीही जणू तयारीतच असल्यासारखी पाठीवर बॅग लटकावून वर्गाबाहेर आली. दोघांनी एकमेकांना पाहिलेलं नसल्यानं गडबड होऊ नये म्हणून हिरो लगबगीनं विद्यार्थिनीजवळ गेला. तेवढ्यात शिक्षक वर्गाबाहेर आले आणि मुख्याध्यापकांच्या जवळ उभे राहिले. त्यांना संशय आला. त्यांनी तातडीनं त्या विद्यार्थिनीच्या घरी मोबाईलवरून संपर्क साधला. मात्र आम्ही कुणा भाच्याला पाठवलं नाही आणि आम्हाला भाचाही नाही असं विद्यार्थिनीच्या घरून सांगण्यात आलं. त्यामुळं काय सुरू असावं याचा अंदाज शिक्षकांना आला आणि त्यांनी तातडीनं हिरोला रोखण्याचा निर्णय घेतला. तो तरुण विद्यार्थिनीसह मोटरसायकलकडे धाव घेण्याच्या तयारीत असताना सेवक टी चौधरी यांनी त्याची कॉलर पकडली. अन्य शिक्षकांच्या मदतीनं त्याला ओढत कार्यालयात आणलं. विद्यार्थिनीचे नातेवाईक अवघ्या वीस मिनिटात शाळेत हजर झाले आणि पुढील मोठा अनर्थ टळला. अशा घटना टाळण्यासाठी पालकांनी काय केलं पाहिजे तर आपल्या मुलांची कॉल हिस्ट्री अधूनमधून चेक करत जा. त्यांच्या मोबाईलला लॉक असता कामा नये. Snapchat, WhatsApp, Instagram, Facebook, YouTube इत्यादी ॲप डिलीट ठेवा. अभ्यासासाठी यूट्यूबचा वापर होत असेल तर सर्च हिस्टरी चेक करा. घटना घडून गेल्यानंतर आयुष्यभर पश्चाताप करण्याऐवजी हे करायला हरकत नसावी.